कोणत्या शब्दात आभार मानू?
आज खरं म्हणजे एक आगळा वेगळा दिवस आहे. आज शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि योगायोग आहे की आज जाणता राजाचा प्रयोग हा जळगावमध्ये 3 दिवसासाठी दिलेला आहे आणि आजच्या दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. म्हणून मी सुद्धा आज दिवसभर मिरवणुकांमध्ये होतो आणि आता जवळपास 3.5 तास मी या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी थांबलो. खूप आज बरं वाटलं, खूप आनंदही वाटला आणि हुबेहूब चित्रीकरण म्हणजे किती कौतुक करावं कलाकारांचं, सगळं काय बोलावं हे मला कळते, पण अतिशय हुबेहूब शिवशाहीच त्यांनी या ठिकाणी उभी केलेली आपल्या सर्वांच्या समोर आणि आज अतिशय सुंदर असा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी बघायला मिळाला. कला सांस्कृतिक विभागामार्फत जवळपास 300 कार्यक्रम आपण राज्यभरामध्ये यावर्षी या ठिकाणी करतो आहोत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण हे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत आणि सरकारच आता आपल्याला कल्पना आहे की महाराजांनाच मानणारं आहे, त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून चालणारं या ठिकाणी सरकार असल्यामुळे आता रामराज्य आलेलं आहे, प्रभू रामचंद्रही अयोध्येमध्ये विराजमान झालेले आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि 350वा आपला राज्याभिषेक दिन पण या ठिकाणी आहे. म्हणून आज मला असं वाटतं की मिरवणुका तर चाललेल्या आहेत सकाळपासून, आजही बघतात सगळे, रात्री मध्यरात्रीपर्यंत चालतील, पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा सगळ्या गोष्टींना उजाळा मिळाला, त्यामुळे आम्हा सर्वांना खूप आनंद आहे.
भाऊ, उद्या शेवटचा दिवस आहे नाटकाचा, नागरिकांना काय आवाहन करणार?
नाही, खरं कार्यक्रम बघावा, अतिशय सुंदर देखणा असा कार्यक्रम जळगावकरांसाठी खरं पर्वणीच आहे आणि शिवजयंतीच्या या सगळ्या दिवशी आपल्याला हा कार्यक्रम बघायला मिळतोय आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन करेल की मोठ्या संख्येमध्ये आपण विशेष करून जे लहान मुलं आहेत, शाळेतली मुलं आहेत, महाविद्यालयातली तरुण आहेत, यांनी हा कार्यक्रम जरूर बघावा.
भाऊ, एक राजकीय प्रश्न आहे, चर्चा सुरू झाली आहे, भाजपच्या नेत्यांची त्यांनी भेट घेतली असं सांगितलं जात आहे.
नाही, याबद्दल खरंच मला काही माहीत नाही. मी माहीत असतं की मी सांगतो काय काय होणार आहे, काय काय नाही. तुम्हाला आधीच सांगतो, परवा दिवस महिनाभर आधी भूकंपाबद्दल सांगितलं होतं, मी सुनामीबद्दल सांगितलं होतं, पण निरुपमांचा माझा काही फार परिचय नाही आणि माझी त्यांची काही भेट झालेली नाही, पण अजून लवकरच तुम्हाला काही बातम्या मी देईल.
भाऊ, ते नितेश राणेंनी जे वक्तव्य केलेलं आहे आज की पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही, नितेश राणेंनी वक्तव्य केलेलं आहे की पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही, राज्यात जे पोलीस आहेत ते आमच्यामुळेच आहे, पोलिसांना जर राहायचं असेल तरच त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे.
नाही, मला खरंच या बाबतीत काही माहिती नाही, मी ऐकलेलं नाही, मी ऐकून आपल्याला निश्चित प्रतिक्रिया देईल.
व आज जयंत पाटलांची आणि यांची जोरदार चर्चा होती, जयंत पाटील आणि वडेट्टीवार भाजपमध्ये येणार असल्याची चर्चा पूर्ण दिवसभर रंगली. भाऊ, काय सांगा?
नाही, मलाही या बाबतीमध्ये काही माहीत नाही, मी आता काही सांगू शकणार नाही, पण मी सांगितलं येत्या काही पुढच्या काळामध्ये अजून अनेक लोक आहेत, म्हणजे आज जे म्हणतात येणार नाही ते पण येत आहेत, आपणही बघितलेलं आहे. पण निश्चित खूप लोकांना असं वाटतंय आता की आपण भारतीय जनता पक्षात यावं, मुख्य प्रवाहामध्ये यावं, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक लोकांना वाटतंय की त्यांना त्यांचं आता विरोधी पक्षाला त्यांचा भविष्य काय दिसतोय की आता पुढे काय आपल्यापुढे काहीच नाही आहे. सगळा देश सगळा महाराष्ट्र आता मोदीमय झालेला आहे, भाजपमय झालेला आहे आणि त्यामुळे अनेकांना वाटतं की आपण या मुख्य प्रवाहामध्ये यावं. आणि म्हणून मला असं वाटतं, आता कोणाचंही नाव सांगा की अशक्य वाटत नाही. अरे, तुम्हाला वाटलं होतं का अशोकराव? नाही, कोणालाही वाटत नव्हतं, पण आलेत. आणि म्हणून आता कोणाचं त्याच्यापेक्षा तर कोणी काही मला वाटतं कोणी राहिलेलं नाही मोठं राज्यामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की आता उद्या काय होईल, परवा काय होईल, निवडणुकीपर्यंत काय होईल हे काही सांगता येत नाही.
लोकसभेच्या आधी येतील भाऊ, येतील का नेते आपल्या भाजपमध्ये?
मी असं त्यांच्याबद्दल म्हणणार नाही, माझं त्यांचं बोलणं नाही आहे, पण खूप लोक येतील, खूप लोक अजूनही भारतीय जनता पक्षामध्ये येतील असं मला वाटतं.